नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेत आता मिळणार दोन लाख दहा हजार, जाणून घ्या हप्त्याची नवीन यादी. महाराष्ट्र सरकारने घरकुल योजना राज्यातील गरीब कुटुंबांना स्वतः हक्काचे घर मिळवून देण्यासाठी एक मोठा आधार बनला आहे. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या कमजोर घटकांना घर बांधण्यासाठी सरकारकडून भरघोस अनुदान दिले जाते. अलीकडेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या नवीन घोषणेमुळे या अनुदानाच्या रकमेत लक्षणीय वाढ झाली आहे. घरकुल योजनेतील अनुदानाचे वितरण चार वेगवेगळ्या टप्प्यात केले जाते. हे पैसे थेट लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होते, ज्याच्यामुळे प्रक्रिया पूर्ण आणि पारदर्शक होते. पहिला हप्ता पंधरा हजार योजनेतील मंजूर मिळवलेल्या लगेच हा हप्ता दिला जाते. हे पैसे जमिनीची तयारी आणि प्रथम बांधकाम साहित्य खरेदी करण्यासाठी वापरण्यात येतात. दुसरा हप्ता सत्तर हजार घराची पायरी आणि जोता पातळीचे काम पूर्ण झाल्यावर हा हप्ता मिळतो. तिसरा हप्ता तीस हजार घराचे छत टाकण्याचे काम पूर्ण झाल्यावर हा हप्ता दिला जातो. चौथा आणि अंतिम टप्पा पाच हजार घराचे बांधकाम पूर्ण झाल्यावर आणि सरकारच्या अधिकृतकडून अंतिम तपासणी झाल्यावर हा हप्ता मिळतो. घरकुल योजनेतील मूळ एक लाख वीस हजाराच्या अनुदानासोबतच लाभार्थी इतर सरकारी योजनेतूनही अतिरिक्त मदत मिळते. महात्मा गांधी ग्रामीण रोजगार हमी योजना या योजनेतून घर बांधण्यासाठी नव्वद दिवसाचे काम झालेल्या सव्वीस हजार सातशे तीसचे अतिरिक्त अनुदान मिळते. स्वच्छ भारत मिशन शौचालय बांधकामासाठी बारा हजारचे वेगळे अनुदान मिळते. या सर्व अनुदानाची बेरीज केल्यास एकूण रक्कम एक लाख अठ्ठावन्न हजार सातशे तीस पर्यंत पोहोचते. महागाई आणि बांधकाम खर्चात झालेल्या वाढीमुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घरकुल योजनेत एक महत्त्वपूर्ण बदल जाहीर केला आहे. आता लाभार्थी आर्थिक पन्नास हजारचे अनुदान मिळत आहे. या नवीन निर्णयामुळे घरकुल योजनेतील मिळणारे एकूण अनुदान दोन लाख दहा हजारपर्यंत वाढले आहे. यामुळे लाभ दर्जेदार घर बांधू शकतील. या योजनेतील केवळ निवाराच नव्हे तर ग्रामीण भागातील कुटुंबांचा सामाजिक सुरक्षा आणि सन्मान दिले जाते. याबद्दल अधिक माहिती हवी असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब.